नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. हा व्हिडिओ प्रत्येकानं ऐका, व्हिडिओ ऐकत जावा आणि एकमेकाला शेअर करत जावा, त्याला लाईक बी करा आणि कमेंट बी करत जावा. तर आजचा आपला हा व्हिडिओ आहे, आपण ज्या वेळेला ड्रायव्हिंग लायसन काढतो किंवा त्याची लायसनची पुन्हा नूतनीकरण करतो त्यावेळेला मेडिकल सर्टिफिकेट लागतं का? तर लागतं. हे RTOवाल्यांना माहिती आहे का? RTOवाल्यांनाच मुळात माहिती नाही कुठल्या डॉक्टरचं सर्टिफिकेट लागतं. जर एमबीबीएस डॉक्टर असेल त्याचंच मेडिकल सर्टिफिकेट लागतं, हेच RTO अधिकाऱ्यांना माहिती नाही. हा व्हिडिओ शेअर करा. RTOच्या समोर झोला छाप डॉक्टर 30 रुपयेत बसून सर्टिफिकेट देतात, हे मात्र लक्षात ठेवायचं आहे. एमबीबीएस डॉक्टरचं सर्टिफिकेट लागतं. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो, शासनानं तसे आदेश बी काढलेले आहेत, बऱ्याच वेळ काढलेले आहेत. तर 2013ला एक आदेश काढलेला आहे. तर त्या आदेशाचा क्रमांक मी सांगतो, MVR 710 सोंगार 1020 परिमंडळ 2 4 आणि परिपत्रक क्रमांक आहे 12777 दिनांक 7/10/2013चा एक आदेशसुद्धा पाठवलेला आहे. हे RTOवाल्यांना माहिती नाही. मग तो RTOवाल्यांच्याकडे तो आदेश आहे का नाही हे बी माहिती नाही. मग RTOवाले तो त्यांच्याकडे आदेश असेल तर फलकाव का लावत नाहीत? कारण डॉक्टरांची ह्यांची बी सांगड आहे ना. गडबड घोटाळा करण्यात RTOवाले पटायचे आहेत. मग RTOवाल्याच्या सूचना फलकावरती हा बोर्ड RTOवाले का लावत नाहीत? जर त्यांच्या RTOच्या समोर झोला छाप डॉक्टर बसून जर ते 30 रुपये फिटनेस मेडिकल सर्टिफिकेट जोडत असतील, देत असतील, हा दोष RTO अधिकाऱ्यांचा आहे, भ्रष्ट लोकांचा आहे, हे मात्र लक्षात ठेवा. बाकी कुठल्याही डॉक्टरला अधिकार नाही. शासनानं परिवहन विभागानं परिपत्रक काढलेलं आहे आणि ते 13/9/2013ला सगळ्या RTOवाल्यांना राज्यातल्या पोचलेलं आहे. असं काही नाही. अगदी ह्याच्याबद्दल त्यांनी अभिप्रायसुद्धा घेतलेले होते की परिवहन विभागानं सुद्धा, म्हणजे ते कायद्यानं काम होत असतं. तर पूर्वी कसं होतं, मग आता ते अभिप्रायसुद्धा लिहिलेलं आहे. असं काही नाही, MBBS डॉक्टरलाच हे अधिकार आहेत.
म्हणजे तुम्हाला GFAM, BAMS, DASF किंवा GFAM, BAMS, DASF ह्या डॉक्टरांच्या ज्या पदव्या आहेत ना, हे मेडिकल सर्टिफिकेट ड्रायव्हिंग लायसन्ससाठी देऊ शकत नाहीत. आणि इथं फक्त MBBS यांचं सर्टिफिकेट चालतं, MBBS डॉक्टरचं. हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. हा व्हिडिओ शेअर करा आणि RTOवाल्यांच्याकडे जर तो आदेश असला तर त्याने आपल्या फलकावर लावा ना, मोठीच्या मोठी कॉपी करून बघून देत ना लोक. आणि तुम्हाला मी आदेश क्रमांक बी सांगतो, 3 पत्र काढलेली होती ती 13/9/2013चं आहे बघा. 13/9/2013चं परिपत्रक आहे. शासनपत्र क्रमांक MVR 0313 प्र क 97 परिमंडळ 2 हे परिपत्रक आहे ना. म्हणजे हे MBBS डॉक्टरचेच अधिकार आहेत, त्यांना मेडिकल सर्टिफिकेट द्यायचं. मग ह्यांनी कधी डॉक्टरची चौकशी केली? काय पडलेलं नाही हो ह्या अधिकाऱ्यांना, फक्त झोल, दररोजचा पैसा आला पाहिजे. प्रत्येकानं व्हिडिओ शेअर करा आणि त्या अधिकाऱ्यांनाच करा, कारण आपण सुद्धा म्हणतो खोट्या कामाला आपण सुद्धा साथ दिली न पाहिजे. मेडिकल सर्टिफिकेट लागतं का? लागतं, पण ते कुणाचं लागतं? MBBS डॉक्टरचं लागतं. म्हणजे RTOच्या समोर जे झोलाछाप डॉक्टर आहेत, 30 रुपये सर्टिफिकेट देणारे, त्यांची तात्काळ चौकशी करा. आणि ज्या कार्यालयाच्या समोर असे डॉक्टर घावतात तिथं त्या अधिकाऱ्यावर, RTO अधिकाऱ्यावरतीच कारवाई करा ना, होऊन द्या ना. त्याशिवाय त्यांची बी जिरणार नाही ना RTOवाल्यांची. हे बी लक्षात ठेवा ना, कारण RTO अधिकारी खाली पैसा कमवण्यात मग्न असतात, आदेश काहीही पाहत नाहीत, लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न करत नाहीत आणि बेकायदेशीरपणे हे काम करतात. धन्यवाद. व्हिडिओ शेअर करा.